एक पाऊल पुढे टाकण्याची गरज आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही आम्ही सर्वजण ज्या विचाराने झटलो आहोत झटतो आहोत तो विचार हा देशाभिमान आहे. आणि कुठेतरी ही जी कटुता आहे ही आम्हाला कुठेतरी एक चुकीच्या दिशेने घेऊन जाणार आहे. आणि म्हणून म्हणून भारतीय जनता पार्टीचा हा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे, या कार्यकर्त्याला येणाऱ्या या प्रत्येक निवडणुका या प्रत्येक निवडणुकीमध्ये हे लेफ्टिस्ट जे आहेत, लेफ्टिस्ट ज्याला म्हणतात, हे सर्वच्या सर्व या समाजामध्ये तीड निर्माण करण्याचं काम करताय. यांना समाज एकत्र राहावा, हा देश एकत्र राहावा असं वाटत नाहीये. आणि म्हणून म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना या निवडणुकांना सामोरं न बघता आपण ही तीड निर्माण करण्याचं कायमस्वरूपी जे काम जे आहे ते तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे.